नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 21 नोव्हेंबर 2025. आत्ता आंघोळ केली, आंघोळ करून देवपूजा केली मस्तपैकी आणि आता नाश्ता करायचा आहे. नाश्ता करायचा आहे म्हटल्यावर आता पोहे आहेत, पोहे करून ठेवलं आहे, पण आता ठीक आहे, खाली ठेवले करून, डब्यात खाली ठेवले. मग आता करायचा आहे नाश्ता, पण आता एवढ्या लवकर नको, राहू दे, कारण की आत्ताशी 8:30 वाजले त्या, बरोबर 9ला नाश्ता करतो. म्हणजे कसं तेवढंच 9ला केलं का नाही म्हणजे दुपारपर्यंत काय भूक लागत नाही ना. आणि लवकर केलं की मग लगेच 11, 11:30, 12ला भूक लागत्या नाश्ता केला की लवकर. त्यामुळं लवकर नको कराय, 9लाच करतो नाश्ता.
जाळ लागला काय हो?
जा लागला असेल. काय टाकायला ते? काय लिंबाचा पाला होय? यात आणलेलं का?
वाळीवर.
हां हां हां, मी आलो जरा आतनं. ओहो, अगं गॅस चालू आहे की का गॅस? नाही नाही, आमटी टाकल्या वाटतं, अजून शिजायचे. मला वाटलं गॅस चालू करून गेल्या. केळ खातो, केळ काल आणलेलं बघ, किती जाड आहेत केळ. एक केळ असलं जाड आहे बघा. काल आणलंय ना केळ, मोसंबी खायला. आता एवढं एक केळ खातो म्हणजे थोड्या वेळानं जेवायचं. कालवण अजून शिजलं नाही, शिजल्यावर जेवतो. आता एक केळ खातो तात्पुरतं.
मटकीच आहे.
खळाखळा उकडाले बघ.
आता भाकरी करून देतो चार. लिंबू कुठं आहे?
लिंब आहे. अगं गार पाणी ओतलेस होय त्यात?
हां.
हा काय त्यातच ओतलीस होय उकळायचं आणि
हा, म्हणजे मागणं वतलं की मग चव जाते तिची मटकीची.
मटकीची चव जाते वे, आणि ओतल्यावर गेली ना चव.
डायन फुल फोडणार नाही वाटत मी. त्याचा फोडणार नाही, एकाला फोडणार.
काय बघू. हा ही वय परवा म्हणत होतो.
गट्टू असेल तर चांगला आहे, आता डायन फुल आहे.
फुल असेल.
अवा मऊ झाले जरा, हे बघ.
अगं मग कुजत आलंय, फोड.
नाही बाबा, तिथं बघू दे. इकडे आणलंय बाद बघून.
ते ना आणले वे.
डायन फुल आहे.
कुजत आलंय नाही तर बघ.
डायन फुल काय म्हणायचं? काय म्हणायचं त्याला?
शिजायचं काय म्हणते त्याला, काय बरं?
जायफळ.
ड्रायफ्रूट का काहीतरी. शेंगदाणे टाक थोडं, टाक अजून, म्हणजे रबरबीत होतंय कालवण ते. वा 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 वा.
बस, आता मला भाकरी दिला का भाकरीला बसायचं आहे.
भाकरी का?
आजची गो बैठणी आहे.
भाकरी करणारच आहे.
होय. एक हिनेनं दाखते किती.
आणि पीठ कुठलं हे?
हे संपले की मोकळीच बाटली ठेवल्यास.
आहे अजून काय बघ हे. काय होते फरशीला ढास चिरट येत नाही म्हणजे आता ढास चावते ती.
नाही, हे फरशी पुसतेच नाही ना त्यामुळं.
कसं काय? हा, ढास चिरट माश्या येत नाही दात.
हे नव्हे, कसं काय?
हो. मग काय ते वासान त्याच्यामुळे हे फिनेल वापरतो मी.
कालवून उकाळ.
शिरा भाकरी भाकरी करतो दोन.
भाकरी करणारच काय? चपाती नाही करत?
नाही बाबा. आता मटकी उकळून जरा खावा लावून काय अजून.
देवपूजा कशी फुलं टाकलीत बघ, सगळी कडन फुलं टाकलीत, भारी वाटते नाही? है ना?
हो.
देवपूजा बघा कशी केली मी.
छान केलं जा. माझं ते 50 रुपये घेतले त्याचं साबण घेऊन ये जा.
मी तुझं 50 रुपये कधी घेतलं?
डबल जरा घासाय पाहिजे संक्रांतीला.
रात्री घेतलेलो का?
होय.
हा,
दे मला आणून ते. तुला 100 रुपये रात्री दिलं होतं.
तर रात्री हे काय करायला?
काय टोप नाही नाही दिलं. गौतमच्या बहिणीने दिलेलं आहे. मटन मसाला आहे.
यात काय कोंबून ठेवलं एवढं एवढं ह्याच्यात?
सगळ्या पुड्यात झाल्या तुला.
दुसरी ठेव, काय बसत नाही तर कोंबत्यास काय.
फ्रीज पाहिजे ते आपले काय पण ठेवायला. ते गौतमच्या बहिणीने दिल्या.
हे वय फ्रीज कुठं आहे आपल्या? ते जागा आहे मस्त इथं.
अहो 8:45 वाजले. चल बाबा भाकर बनवते.
8:45 जागा मस्त आहे, पण फ्रीज कुठं आहे आपल्याकडे?
जातो दुकानात. आणि मी आचूला आचूला सांगेन आचूला.
फ्रीज घ्यायला पैसे कुठे आहेत आपल्याकडे?
हे पुढं मात्र लय महाग आहे, 200 रुपयाचं आहे.
कुठलं? त्याला आता किती 7 वर्ष झाली या कुलपाला.
नाही ते कुठं पण आली, कुठं होतं पहिला?
हे मुळ्याच्या चाळीत होतं तो तवाच आहे कुलूप.
सचिन
आपण तिकडं भाड्यानं होतो राहायला, तवाच कुलूप आहे.
सच्याला फोन लाव, कट करते, कट कर, मला भाकरी करायची आहे.
हे बघा 7 वर्ष झाले या कुलपाला. वाटतंय का 7 वर्ष घेऊन?
तुझ्या कसं काय मुळ्याची जाईपच नाही.
मग 7 वर्षाचं कुलूप आहे, किती वजन लागते बघा.
सच्यान दिलेलं आहे का नवं?
मी 3 खाणार आहे. मी 3 भाकऱ्या. तू तू काय एकच खात्यास?
अर्धी चिटकार झाली मला.
अर्धे. ए कशाला पाणी पाहिजे?
प्यायला पाणीच नाही.
पाणी संपलं बे.
त्यात जरा भाकरीला मळ घेतो.
पण
हा एवढं काढून घेतो भाकरीला.
हा एवढं काढून घे, म्हणजे आणतो पाणी आणायला बरं मला. पण ठोकळा पाहिजे 10चा.
हा
10चा ठोकळा पाहिजे पाणी.
बघतो जरा. एवढं पाणी करते निलेश कनी काय करतो माहिती काय, कॅन आणतो आणि ते संगट बाटली वाया जाते म्हणून बाटली घेऊन येतो त्यो.
आपली एक बाटली वाया जाते तिथं अशी.
वाया सोडत नाही त्यो. होय, ते निलेश बाटली येताना घेऊन येते तो तरी मग ते बाटली का घेऊन जाते?
हे हे कॅन भरलं का नाही मग ह्याच्यावर सांडते सगळं बाद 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 पाणी.
मग काय तर घेऊन जायचं रे तू.
कुठं डबल डबल घेऊन जातेस आता?
आता तिथं कसं जेवढं टाइम आहे तेवढंच येतं पाणी.
होय.
हा, तसंच.
निलेश तर ते बाटली घेऊन का जातोय संगट हे?
ते पाणी वाया जात असेल ना.
ते पाणी हा बाटली घेऊन येतोय त्यो तेवढी. त्याला म्हणजे संसार करी.
मी एक केळ खाल्लं मगाशी.
चार आहे त्यात.
कसली केळ आहेत ग, कुठनं आणले?
हा.
कुठनं आणले?
तिथलं नव्ह ती अहमदाबादचे.
काय सांग, काल आणले तर म्हणते अहमदाबादचे केळ काय.
महिन्याला काय जातंय?
दिकी ठोकळा.
पडते पण जाते कुठं तू असं हाताने चोरतेस कुठे?
ठोकळा पाहिजे बरोबर. हा हाय हाय हाय, ठोकळा दिले. कुठं पडला? ए, 10 रुपयाचा ठोकळा दिला बघा आईनं. पाणी आणतो आता.
बाबा पुरणची चाळण मी वापरायला लागले.
ती कसली?
एवढीच.
हा, कशाची चाळ नाही ती?
पुरणाची.
पूर्णाच्या चाळीने पीठ चाळालेस होय.
नाही आता ठेवलं आणायचे. 10 रुपयाला आणते.
आज शुक्रवार आहे, आणखी जाळे 10 रुपयाचे. त्यानं पडते का तर कोंडा?
मग काही ना पडते.
बरं आणतो, पाणी आणतो मी.
जा जा.
पाणी आणायचं आहे.
अर्ध्याला म्हणा, अर्ध्या सुट्टी पडल्या घेणार आहे बघ मी म्हणलं. येईल का त्यो?
कोण, अर्जुन?
हम्म. त्याची नव्हतं लोळत नव्हतोय बाहेर.
हां हां.
मे मध्ये सुट्टीत ये म्हणून उठला त्यो.
कोण, अर्जुन होय?
होय, राहील का खरं एकटा?
आपल्या मामाचंच पोरग, आमच्या मामाचं पोरग.
हा, एकटा राहणार काय त्यो?
हा.
राहील एकटा?
काय राहतोय तेव्हा एकटं नाही राहत अर्जुन. जातो मी पाणी आणायला.
मंदारा नाही नसलं तर.
पाणी आणायला जातो.
त्या दोघांची तर त्यांनी
चप्पल इथं आहे. पक्षी बिक्षी आलेत खायला, पण खायला काय आहे का नाही काय माहित आज. हाय हाय वाटतं. चपाती ठेवलेली मी. हे काय चपाती खायला लागलीत वाटतं. हाय हाय, ताटात आहे का बघितलं पाहिजे त्या काय. हो, ताटात हाय चपाती ठेवल्या. ही काल ठेवलेली, काल का परवाची वाटते ही. तरी पण ही संपू दे मग, परत दुसरी टाकायची संपल्या. असं ते वरच. समजा तू सगळ्यात जास्त लाड कोणाचा करतेस? राजवीरचा करतीस का मंदारचा करतीस का कोणाचा?
अर्ध्याचा करतो.
मामाचे पोरग आपलं आरजा का?
हो होय. होय.
का बरं?
करतो.
काय आवडतं तुला ते आरजा एवढा बारका, एवढा वांड असून कसं काय आवडतं तुला?
काय माहिती बाबा. असू दे.
आणि आपला म्हणजे काय ते ह्यो राजवीर नाही आवडत तुला?
आवडतो की थोडा.
आणि मंदार?
आवडतं.
मंदार मग राज आर्यामध्ये काय असं गुण आहे तुला आवडते ते?
गुण हाय.
काय म्हणतो तुला तो?
काय नाही.
म्हणजे काय म्हणून हाक मारतो तुला?
आता तूच विचार कर की काय मारतो.
तुला माहित नाही आता.
काय नाही.
आत्ते म्हणून हाक मारतोय ना?
होय.
आणि सौरभ?
सौरभ. हो, बाप आहे तो.
सौरभ, हा सौरभ पण एवढा वांड नाही, फक्त आर्याच लय वांड आहे.
हम्म.
पण कसं काय आवडतो काय मग तुला? इथं आल्यावर किती दमवला माहित आहे ना?
हम्म.
राजवीर पण जरा दंगा करतोय ना?
होय.
राजवीर म्हणा.
हम्म.
झाल्या का नाही भाकऱ्या? बास बास बास, लय पाणी लावू नको.
आवडत नाही मला.
का? समजा माझं लग्न झाल्यावर तू सगळ्यात जास्त कुणाचा लाड करणार?
हम्म.
कुणाचा लाड करणार?
म्हणजे?
समजा लग्न झालं माझं, बायकोचा लाड करणार का माझा?
हम्म. बघू की, विचार करणार.
म्हणजे लाड कोणाचा करणार सगळ्यात जास्त?
काय रावल्याचा.
त्याचा?
होय.
मी विचारतोय काय, तू सांगतेस काय?
सगळं बघू रे बाबा.
हा.
बघू की.
बघू म्हणजे नेमकं सांग ना कोणाचा लाड.
होणार काय तुझं लग्न?
माझं होईल नाही तर बघ, होईल तवा सांगतोय, तवा झाल्यावर सांगतोय.
हा? हा.
मग त्याला काय काय घेणार?
सगळं घेणार.
सगळं म्हणजे काय?
काय असेल ते.
काय आहे सांग तरी. सोन्याचं काय घेणार काय?
हम्म.
हा.
बघून ठेवलं नाहीस का तुम्ही?
हा.
अय, घेते.
काय घेत्या सांगत पण नाही नेमकं काय घेणार काय.
बघू तवाच्या तवा.
तवाच्या तवा होईल.
पोळी तवा पोळी.
पोळी तवा.
पोळी तवा पोळी.
पोळी तवा पोळी, होईल तवा होईल. <laughs> लगीन होईल तवा ठरवणार होय, आत्ता नाही काय.